मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी उद्या आमरण उपोषणाला बसू नये, अंतरवाली सराटी गावातील मराठा बांधवांची मागणी. मनोज जरांगे यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे अंतरवाली सराटी येथे मराठा बांधव चिंतेत. आपण मुंबईला जाऊ, 288 उमेदवार उभे करू, पण पाटलांनी आता उपोषण करू नये, अंतरवाली गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी आमरण उपोषणाला बसू नये अशी मागणी अंतरवाली सराटी गावातील मराठा बांधवांनी केली आहे. मनोज जरांगे यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे अंतरवाली सराटी येथील मराठा बांधव चिंतेत दिसत आहेत. मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण द्यावे या मागणीसाठी आज 20 जुलै रोजी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उपसले आहे. काही जरी झालं तरी कठोर आमरण उपोषणावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. दरम्यान मनोज जरांगे यांनी आमरण उपोषणाला बसू नये अशी मागणी अंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थांनी बोलून दाखवली आहे. जरांगेंचं अंतरवाली सराटीमधील आज पाचवं आमरण उपोषण असणार आहे. दरम्यान रिटेक. जरांगेंचं अंतरवाली सराटीमधील आज पाचवं आमरण उपोषण असणार आहे. दरम्यान जरांगे यांनी याआधी कठोर आमरण उपोषण केलंय, त्यामुळे त्यांची तब्येत ठीक नाहीये, त्यांना अशक्तपणा जाणवत आहे, त्यामुळे त्यांनी उपोषणाला बसू नये अशी मागणी अंतरवाली गावातील नागरिकांनी केली आहे. आपण मुंबईला जाऊ, 288 उमेदवार उभे करू, पण पाटलांनी आता उपोषण करू नये अशी प्रतिक्रिया अंतरवाली सराटी गावातील नागरिकांनी दिल्या आहेत. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, Jalna.
आम्हाला द्या म्हणा.
दादा, मला काय सांगणार, उद्यापासून जरांगे दादा पुन्हा एकदा उपोषणाला बसताय, काय वाटतं, काय मागणी नेमकी तुमची?
समाजाचं तर म्हणणं आहे की दादाने उपोषण करूच नाही, कारण का दादाची तब्येतीची हे आणि उपोषण करण्याची तर अशी काय आवश्यकता नाही. उपोषण करून बी हे सरकार छळना मांडतंय समाजाची. मग आपण पुढचा दिशा ठरवून कसा लढा लढायचा आहे, आरक्षण आपण मिळवूच. आणि सरकारला आता पाण्यात बघणं, मराठा समाजाशी पंगा घेणं एवढं सोपं नाही. कारण का आम्ही आता कसं घ्यायचंय, कशा पद्धतीचं घ्यायचंय, कुठून घ्यायचंय ते आता आम्हाला माहित आहे. आम्ही ते करणार येणाऱ्या विधानसभेत. आम्हाला ज्याप्रमाणे शेतकरी शेती पेरतो त्याला चाडेदोर बांधता येते, तर आम्हाला बी विधानसभेचा चाडेदोर बांधता येतो आणि निटुब्यात पेरणी करता येते.
मग आता जरांगे दादांचं उद्या उपोषण सुरू होतंय, काय वाटतं तुम्हाला, करावं की नाही तुम्ही उपोषण?
नाही, ते तर मी आधी सांगितलं की पूर्ण समाजाची म्हणणं आहे की करू नये. आता त्यांची भावना ते ऐकत नाहीत, ह्या एवढीच गोष्ट ऐकत नाहीत समाजाची, बाकी पूर्ण समाजाचं ऐकत येते, उपोषणाचेच ऐकत नाहीत.
काय नाव आपलं?
अंगद पवार, गंगाखेड.
दादा, मला काय सांगणार, उद्यापासून जरांगे दादा पुन्हा एकदा उपोषणाला बसताय, काय नेमकी मागणी तुमची, काय तयारी झाली?
आमची एकच मागणी आहे, आमच्या दादाला यश यावं, शासनाने त्यांचं सगळ्या सोयरे आणि कुणबी मराठा, आम्ही कुणबी मराठाचे, हे आम्हाला देण्यात यावा. ही एकनाथ शिंदे, फडणवीस, अजय दादा यांना नम्र विनंती, आमच्या गावातून नम्र विनंती, सगळ्या समाजाच्या 18 प्रकार जातीच्या समाजाच्या वतीने मी सांगतो की आम्हाला आरक्षण देणे यावं.
उद्यापासून जरांगे दादा पुन्हा एकदा उपोषण करताय, हे त्यांचं पाचवं उपोषण असणार आहे, मग काय मागणी आहे तुमची?
आमची इच्छा होती आहे ना करू नये, पण आपण असंच मागणी करीत राहू. इच्छा नाही, त्याने नाही ऐकलं तर समजा ते बसणारच आहे समजा, पण आमची खूप गावाला इच्छा आहे बसू नये म्हणून. तब्येत ठीक नाही त्यांची, तब्येत साथ देत नाही त्यांना, तरी ते बसणारच म्हणते, पण आम्ही तरी आम्ही गावाला मिळून पुन्हा एकदा त्यांना म्हणू.
काय नाव दादा आपलं?
अशोक यशवंतराव तारक.